अंबरनाथ औद्योगिक MIDC मधील सेंट गोबन नावाच्या कंपनीच्या अडमुठे धोरण वापरून कामगारांना त्रास देणाऱ्या व्यवस्थापनाने गेल्या 15 दिवसांपासून जवळपास 300 कामगारांना कामावरून कमी केलंय. कामगारांना कामावर येण्यास मनाई केली होती. सेंट गोबन कंपनीच्या कामगारांना त्याच कंपनीच्या दुसऱ्या युनिटमध्ये अनधिकृतरित्या कामाला जाण्यास सांगितलं होतं. कामगारांनी जाण्यासाठी होकार दर्शवला, परंतु त्याकरिता लेखी आदेश द्यावा ही मागणी त्यांनी कंपनी व्यवस्थापन आणि ठेकेदाराला केली. कंपनीने ही मागणी मान्य केली नाही आणि या गोष्टीचा राग मनात धरून गेल्या 15 दिवसांपासून 300 कामगारांना कंपनीने कामावर रुजू करून घेतलं नाही. त्यामुळे सर्व कामगारांनी शिवसेना पदाधिकाऱ्यांकडे तक्रार केली आहे. आज कल्याण शहर प्रमुख महेश गायकवाड आणि शिवसैनिक यांनी सेंट गोबन कंपनी येथे जाऊन कंपनी व्यवस्थापक, ठेकेदार यांच्यासोबत बैठक घेऊन झालेल्या प्रकाराचा जाब विचारला. सर्वच्या सर्व 300 कामगारांना कामावर पुन्हा रुजू करून घेण्यास भाग पाडलं. यापुढे कुठल्याही प्रकारचे बेकायदा कृत्य कामगारांवर लादणार नाहीत याची हमी घेतली आणि समजही दिली.
या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व MIDCचे कामगार, आमचे सगळ्यांचे मार्गदर्शक मोठे भाऊ महेशभाई पाटील, या ठिकाणी आपले दुसरे महेशजी आणि या ठिकाणी तालुका प्रमुख चेनूशेठ जाधव, प्रफुल्ल गायकर साहेब, योगेशदादा पाटील, विजयभाई, सुनीलदादा आणि खऱ्या अर्थाने आम्हाला ज्यांनी साथ दिली आपल्या तीन वाघिणी इंदिराताई, कृष्णाताई. बोलतात ना, महिलांचा जर पाठबळ असला तर अशी कोणताही संघर्ष असू द्या तो आपण पार केल्याशिवाय राहू शकत नाही. मग ती आई असो, पत्नी असू द्या, बहिणी असू द्या, नेहमी महिलांचा साथ असल्याशिवाय आपल्या कुठल्याही कामामध्ये यश येऊ शकत नाही. त्याची आजची प्रचिती आहे. मी या ठिकाणी थोडक्यातच सांगेल की ज्या ज्या वेळेस कामगार लोकांवरती पोटा पाण्याचा प्रश्न येईल त्यावेळेस महेशभाई पाटील, महेश गायकवाड सारखे आपले सगळे लोक आम्ही तुमच्यासाठी जीवाचं रान केल्याशिवाय राहणार नाही. कारण की हा महाराष्ट्र छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र आहे. या मातीमध्ये जन्मलेला आपल्याला नेहमी पहिले आपले पूर्वज सुद्धा संघर्ष करणारे लोक होते आणि आपल्या वाट्याला सुद्धा संघर्षाशिवाय पर्याय नाही. हा विजय जर खऱ्या अर्थाने असेल तर आपल्या प्रामाणिकतेचा आहे, आपल्या मेहनतीचा आहे, आपल्या संघर्षाचा आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं आपल्या एकजुटीचं आहे. ज्या ज्या वेळेस ही हाताची बोटं एक मूठ बनते तेव्हा मोठ्यातली मोठी दिवार पार तोडून पार करण्याची क्षमता आपल्यामध्ये वाढत असते. मी आपल्या सगळ्या युवा मित्रांना एवढंच सांगेल, आपल्याला येणाऱ्या काळामध्ये या कंपनीमधून आपल्याला पगारवाढ कसा होईल, आपल्या लोकांना चांगल्या सवलती कशा मिळतील, हा संघर्ष खऱ्या अर्थाने उद्यापासून सुरू होणार आहे.